नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर अ, मित्रांनो, व्हिडिओ बनायचा मुद्दा असा आहे की आज आपण अ, छत्रपती संभाजीनगरमधील निसर्ग कॉलनी या ठिकाणी आपण आज आलेलो आहोत. तर अ, बघू शकता मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला निसर्गरम्य वातावरण कसं आहे ते आम्ही तुम्हाला आता दाखवणार आहोत. तर अ, चला मित्रांनो, व्हिडिओला आपण आता सुरुवात करणार आहोत. तर अ, बघू शकता मित्रांनो, माझ्या इकडे एक पाठीमागे आपण एकदम अ, निसर्गरम्य वातावरण आहे. तर अ, चला मित्रांनो, आपण आता व्हिडिओला सुरू करणार आहोत. चला तर अ, बघू शकता मित्रांनो, आपण सध्या आपण आता आहोत निसर्ग कॉलनी या ठिकाणी. तर अ, बघा मित्रांनो, कसं वातावरण आहे, हिरवं असं गवत आहे आणि तर बघू शकता आपण इकडं अगदी एकदम निसर्गरम्य वातावरण आहे. पावसाचं वातावरण तयार झालेलं आहे. मित्रांनो, आपण आता सध्या आहोत निसर्ग कॉलनी या ठिकाणी, भावसिंगपुरा, छत्रपती संभाजीनगर.
डोंगर डोंगर
हा इकडे एक अ, डोंगर दिसत आहे आणि बघा मित्रांनो, कसा सुंदर असा डोंगर दिसत आहे इकडे आणि हिरवगार असं समोरचं जे दृश्य आहे हिरवगार आहे.
दृश्य.
चला तर मित्रांनो, आमचा छोटू दादा पण अ, इकडं आलेला आहे. निसर्गरम्य वातावरण आहे. तर आमचा छोटू बी इकडं निसर्गाचा आनंद घेत आहे. हा आमचा गौरव दादा इकडं आहे. छोटू, कुठं आलं भाऊ आपण? हे बघा आमचा छोटू, आमचा छोटू हा निसर्गाचा आनंद घेत आहे. तर बघू शकता मित्रांनो, आपण आता सध्या आहोत निसर्ग कॉलनी या ठिकाणी. तर आमचा छोटू आता इकडे एकदम एन्जॉय करत आहे.